नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या नवीन विषयाला सुरुवात करते. आपला आजचा विषय आहे की pitrupaksh. pitrupaksh म्हणजे पितृपंधरवाडा. आता गणपती विसर्जन झाल्यानंतर सुरुवात होते आपल्या पितृपक्षाला. तर या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांची आपण काय सेवा करायची, ज्यांच्याकडून वर्षभर पितरांची काही सेवा करणं शक्य होत नसेल किंवा होत नसेल कामाच्या व्यापामुळे, किंवा त्यांना ज्यांना प्रखर pitrudosh आहे, त्यांना नारायण नागबळी पूजन करता येत नाहीये, pitrudosh या कारणामुळे ज्यांच्या अतिशय महत्वाच्या अशा कामामध्ये वेगवेगळ्या अडचणी येतात आहे. थोडक्यात काय, ते पितरांना तृप्त करण्यासाठी, पितरांचे भरपूर आशीर्वाद आपल्याला प्राप्त होण्यासाठी आणि पितरांच्या आशीर्वादाने आपले सगळी कामे सुरळीत छान मार्गी लागण्यासाठी आपल्याला पितरांना प्रसन्न करायचं आहे. आणि पितरांना प्रसन्न करण्याचा सगळ्यात उत्तम कालावधी म्हणजे pitrupaksh किंवा पितृपंधरवाडा होय. तर या पितृपक्षामध्ये अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण आपल्या पितरांना कसं तृप्त करायचं, त्यांना कसं प्रसन्न करायचं, त्यांचे आशीर्वाद कसे प्राप्त करायचे हे आपण आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 5 ते 7 मिनिटात होणारी आपल्या पितरांविषयीची खूप साधी आणि सोप्या सेवा सांगणार आहे. तुम्ही या पंधरवाड्यामध्ये, या पितृपक्षामध्ये जर तुमच्याकडनं रोज करणं होत असेल तर तुम्ही रोज ही सेवा करा आणि आपल्या पितरांना सद्गती तर यामुळे मिळतेच, पण ते आपल्यावर फार प्रसन्न होतात. आणि देवांना प्रसन्न, देव जर प्रसन्न झाल्यावर आपल्याला देतात, सगळं काही देतातच, पण जर आपले पितर जर आपल्यावर प्रसन्न झाले तर देवांपेक्षाही जास्त भरभराट दिलेले आशीर्वाद किंवा देवांकडून मिळणारे जास्त आशीर्वाद आपल्याला या पितरांच्या मार्फत मिळत असतात. आणि देवांपेक्षाही आपल्याला आपल्या पितरांना तृप्त करणं, त्यांना त्यांचे आशीर्वाद प्राप्त करणं अत्यंत महत्त्वाचे असतं. एक वेळेस आपण देवाची थोडी सेवा कमी केली तर चालेल, पण आपल्या पितरांची सेवा आपल्याकडून व्हायलाच हवी. तर बघूयात आपण की या पितृपक्षामध्ये आपल्याला काय सेवा करायची. सेवा आपल्याला संपूर्ण पंधरवाड्यात दररोज करायची आहे. तुम्ही स्वतः करू शकता किंवा तुमच्या घरामध्ये ही सेवा कोणीही दररोज ही सेवा एकदा करू शकता. तर सेवा काय आहे, आपल्याला दररोज आपल्याला पितृस्तोत्र जे नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आपल्याला पितृस्तोत्र हे असं नित्यसेवेचं पुस्तक आहे आणि या सेवेमध्ये, या पुस्तकामध्ये आपल्याला पितृस्तोत्र दिलेलं आहे. तर हे पितृस्तोत्र आपल्याला एकदा किंवा 11 वेळा किंवा 5 वेळा, एक वेळेस, 5 वेळेस किंवा 11 वेळेस आपल्याला म्हणायचं आहे. तुम्हाला नसेल 5 वेळेस 11 वेळेस जमत तर फक्त एकदा म्हणा, पण कंटिन्यू पूर्ण पितृपक्षामध्ये आपल्याला हे पितृस्तोत्र आपल्याला अवश्य म्हणायचं आहे. आता पितृस्तोत्र म्हणण्यासाठी ते सहज पितृस्तोत्र आपल्याला घ्यायचं आणि वाचायचं असं करायचं नाही. आपल्याला त्यासाठी काही नियम त्याचे पाळावे लागतात. तर ते नियम काय आहेत ते बघून घेऊयात. तर पितृस्तोत्र म्हणताना आपल्याला ज्यावेळेस आपण देवपूजा करणार आहोत, आंघोळ वगैरे आपले झाल्यानंतर आपण देवपूजा करतो, तर ती देवपूजा करायच्या आधी आपल्याला पितृस्तोत्र वाचायचं असतं. पितृस्तोत्र वाचण्यासाठी आपल्याला दक्षिणेकडे तोंड करून बसायचं आणि जे आसन आपण आपल्या पूजेला वापरतो, दररोजच्या नित्यपूजेला वापरतो, ते आसन आपल्याला पितृस्तोत्र वाचन करताना वापरायचं नाही. यासाठी आपल्याला दुसरं आसन घ्यायचं आणि दररोज आपल्याला हेच आसन वापरायचं आहे आपल्या पितरांची सेवा करण्यासाठी. आणि सेवा झाल्यानंतर हे जे आसन आहे आपल्याला व्यवस्थित घडी करून याला नमस्कार करून आपल्याला अशा ठिकाणी ठेवायचं आहे की ज्या ठिकाणी आपल्या घराच्या इतर मंडळींचा, इतर व्यक्तींचा, मुलांचा वगैरे त्या आसनाला हात लागायला नको. म्हणजे आपली सेवा झाली की अशा ठिकाणी ठेवून द्यायचं ते आसन की त्यावर त्याला कोणाचा स्पर्श व्हायला नको. दुसऱ्या दिवशी पुन्हा आपण ते आसन काढायचं आणि आपली सेवा कंटिन्यू करायची. आणि तुम्ही जेव्हा पण पितरांची सेवा कराल तेव्हा तुम्ही ते आसन वापरू शकता. हा झाला आसनाचा नियम. दिशा आपल्याला दक्षिणेकडे तोंड करून आपल्याला पितृस्तोत्र वाचायचं आहे. त्यापूर्वी आपल्याला काय करायचं आहे की आपल्या पितरांना नमस्कार करायचा, आसनावर बसायचं, दक्षिणेकडे तोंड करून बसायचं मांडी घालून आणि त्यांना पितरांना नमस्कार करून तुमचे कृपाशीर्वाद आम्हाला प्राप्त व्हावे आणि तुम्ही आमच्यावर प्रसन्न व्हावे, आम्हाला आशीर्वाद, आम्हाला भरभराट सुख समृद्धी आम्हाला द्यावी यासाठी प्रार्थना करायची. आणि हे पितृस्तोत्र आपल्याला दररोज एकदा, किमान एकदा रोज वाचायचं आहे. तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही 5 वेळेस 11 वेळेस देखील करू शकता. आता पितृस्तोत्र वाचताना तुम्ही एखादा दिवा सुद्धा दक्षिण दिशेकडे तोंड, म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही बसणार आहे त्या ठिकाणी एखादा दिवा लावून तुम्ही वाचू शकता किंवा उदबत्ती लावून देखील तुम्ही वाचू शकता किंवा दिवा उदबत्ती नाही लावली तरी चालेल, नुसतं वाचन केलं तरी चालेल. तर अशा प्रकारे आपल्याला पितृस्तोत्र वाचन करायचं आहे दररोज. आणि दुसरी सेवा, दुसरं म्हणजे आपल्याला काय करायचं आहे की एक माळ आपल्याला, एक माळ म्हणजे 108 वेळेस आपल्याला पितरांच्या नावाचा जप करायचा आहे. जप कुठला करायचा आहे? ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः हे आपल्याला 108 वेळेस जप करायचं आहे. जप करण्यासाठी आपण बोटावर जप करू शकता. आपल्याला जी देवांची माळ आपण करतो त्या माळीने आपल्याला जप करायचा नाही. ही संपूर्ण सेवा झाल्यानंतर आपल्याला आसन वगैरे सगळं व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे. ही सेवा करताना आपल्याला कोणाशीही बोलायचं नाही. आपली सेवा अखंडितपणे करायची, मध्ये डिस्टर्ब होणार नाही अशा वेळेस आपण सेवा करू शकता. आणि त्यानंतर सेवा झाल्यानंतर आपल्याला लगेचच हातपाय आपले धुवायचे, मगच आपल्याला आपल्या इतर कामाला किंवा इतर देवपूजा करायला किंवा बाकीच्या कामाला आपल्याला लागायचं आहे. हातपाय धुतल्याशिवाय आपल्याला घरात इतर ठिकाणी स्पर्श करायचा नाही. अगदी साधी सोपी सेवा आहे, पण ही जी सेवा आहे ही सेवा या पितृ पंधरवाड्यामध्ये पितृपक्षामध्ये आपल्याला विशेष फळ प्राप्त करून देणार आहे. म्हणजे याचं खूप छान रिझल्ट आपल्याला मिळतात, आपले पितरांचे आशीर्वाद आपल्याला नक्कीच प्राप्त होतात. आता दुसरी सेवा आहे पिंपळ वृक्षा जवळ जाऊन आपल्याला करायची आहे की आपल्या सगळ्यांना माहिती आहे पिंपळ वृक्षामध्ये भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास असतो. त्याचप्रमाणे पिंपळ वृक्षाची आराधना ही आपल्या पितरांना सद्गती आणि पितरांचे आपल्याला आशीर्वाद प्राप्त करून देण्यासाठी केल्या जाते. तर सेवा काय आहे हे बघून घेते, लगेच सांगते तुम्हाला थोडक्यात. आपल्याला दररोज पितृ पंधरवाड्यामध्ये आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. जाताना आपल्याला एका तांब्यामध्ये पाणी न्यायचं आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आणि एक मोहरीच्या तेलाचा दिवा, मोहरीच्या तेलाचा दिवा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा, सहसा कणकेचा दिवा करून न्यायचा. इतकं साहित्य आपल्याला घेऊन जायचं. त्या पिंपळ वृक्षाला आपल्याला ते पाणी अर्पण करायचं. ओम विष्णवे नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत ते जल आपल्याला पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आणि पिंपळाला प्रदक्षिणा मारायच्या. 5 मारा, 11 मारा, पण कमीत कमी 5 प्रदक्षिणा आपल्याला पिंपळ वृक्षाला मारायचे आहेत. आणि तो मोहरीचा जो दिवा आपण नेला आहे किंवा तिळाच्या तेलाचा जो दिवा नेला आहे तो दक्षिणेकडे मुख करून दिव्याची वात दक्षिणेकडे येईल अशा पद्धतीने आपल्याला लावायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय याचा जप करायचा आहे आणि पितरांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होण्यासाठी आपल्या जे अडचणी आहे, आपले जे कामं अडखळत आहे, मार्गी लागत नाही पितृदोषामुळे, ते त्या अडचणी दूर करण्यासाठी आपल्या पितरांना प्रार्थना करायची आहे. आणि भगवान विष्णूंना प्रसन्न करणे किंवा भगवान विष्णूंचे आशीर्वाद जर आपल्याला प्राप्त केले, भगवान विष्णूंची जर आपण सेवा केली तर आपल्या पितरांना सद्गती मिळते.
आणि त्याचप्रमाणे आपले जे पूर्वज आहे, आपले जे पितृदेव आहेत ते आपल्यावर सदोदित प्रसन्न राहतात. त्यामुळे भगवान विष्णूंची सेवा आपण या कालखंडात जेवढी जास्त करू तेवढी आपल्या पितरांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे. तिसरी गोष्ट, या पितृपक्षामध्ये आपल्याकडनं जेवढं दानधर्म केला जाईल, ब्राह्मणाला म्हणा किंवा सगळ्यात माझं म्हणणं आहे असं आहे की दान म्हणजे नुसतं ब्राह्मणालाच करायचं किंवा गरीबालाच करायचं असं नाही. एखाद्या ज्या गरजू व्यक्तीला ज्या वस्तूची गरज आहे त्याला ती वस्तू अर्पण करणं म्हणजे श्रेष्ठ दान. आणि त्यानुसार आपण या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांच्या नावाने जर का आपण दान केलं तर ते सुद्धा त्यांना अतिशय प्रसन्न करणारं ठरतं. तर ज्यांना मी सगळ्यांना हे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छिते की पितृदोषामुळे खरोखर आपल्या जीवनामध्ये खूप खूप अडचणी येतात. आपल्याला कळतच नाही की नेमकं हे कशामुळे होत आहे, काय होत आहे, पण यासाठी एक मुख्य कारण पितृदोष असतो. तर ज्यांना ज्यांना कोणाला पितृदोषामुळे अशा अडचणी येत असेल तुम्ही फक्त 15 दिवस या सेवा नक्की करा. आणखीन पितृदोषाविषयीच्या काही सेवा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघणार आहोत. एक विशेष दिवा पाहणार आहोत जो आपल्याला पितृपक्षामध्ये आपल्या घरी लावायचा आहे. आणखीन काही माहिती आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.